गंगा यहाँ बिहार से बहते हुए ही बंगाल तक पहुंचती है. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर दिल्लीतल्या विजय सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते. ते म्हणाले, बिहारने भाजपच्या बंगालमधल्या विजयाचा मार्ग प्रशस्त केलाय. मी बंगालच्या जनतेला आश्वस्त करतो की आता भाजप तुमच्या साथीने पश्चिम बंगालमधूनही जंगलराज उखडून टाकेल. खरं तर बिहारमध्ये भाजपला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचं सेलिब्रेशन करण्यासाठी हा सोहळा सुरू होता. पण मोदींनी त्याच वेळी आता आपलं पुढचं लक्ष बंगाल आहे हे स्पष्ट केलं. पुढच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका होत असलेल्या पश्चिम बंगालमध्ये बिहारप्रमाणेच मुसंडी मारत तिथली सत्ता ताब्यात घेण्यासाठी मोदी आणि भाजप आता मिशन मोडवर उतरणार आहे हे निश्चित. भाजप दक्षिणेतल्या तामिळनाडू आणि केरळमध्ये जनाधार वाढवण्याच्या प्रयत्नात आहे, पण त्यापेक्षाही भाजपसाठी पश्चिम बंगालची निवडणूक जास्त महत्त्वाची मानली जाते. पक्षाला बिहारच्या निवडणुकीतून त्यासाठीचा बूस्टर मिळालाय. सध्या बंगालमधली राजकीय स्थिती काय आहे? भाजप विशेषतः पंतप्रधान मोदींनी बंगालची निवडणूक प्रतिष्ठेची का केली आहे आणि भाजपला त्यामध्ये यश मिळू शकतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बिहारमध्ये मिळालेल्या विजयामुळे एनडीए मध्ये जितका उत्साह आहे त्यापेक्षा काही पटींनी जास्त उत्साह भाजपमध्ये असल्याचं सध्याचं चित्र आहे. याची दोन महत्त्वाची कारणं म्हणजे निवडणूक आयोगाने बिहारमध्येच पहिल्यांदा मतदार याद्यांची एस आय आर अर्थात विशेष सखोल पुनरीक्षण मोहीम हाती घेतली होती. म्हणजे मतदार याद्यांच्या सखोल तपासणीनंतर होणारी ही देशातली पहिली निवडणूक होती. आणि दुसरं कारण म्हणजे बिहारमध्ये आजवर जातीय आधारावरच मतदान व्हायचं आणि यावेळीही तिथली जातीय समीकरणं काँग्रेस आरजेडीच्या महागठबंधनाला अनुकूल होती. अशा स्थितीत बिहारमध्ये गेल्या वेळच्या प्रमाणे यावेळीही सहकारी जेडीयूपेक्षा जास्त जागा मिळणं भाजपचा आत्मविश्वास वाढवणार आहे. पुढच्या वर्षी एप्रिल ते जून या कालावधीत पश्चिम बंगालसह तामिळनाडू, केरळ, पुदुचेरी आणि आसाममध्ये निवडणुका होणार आहेत. यापैकी आसाममध्ये भाजपचं सरकार आहे, पण पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचं, तामिळनाडू द्रमुकचं, केरळमध्ये डाव्या लोकशाही आघाडीचं सरकार आहे. पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशात काँग्रेसचं सरकार आहे. यापैकी पश्चिम बंगाल आणि आसामची सत्ता भाजपसाठी महत्त्वाची आहे, कारण ही दोन्ही सीमावर्ती राज्य आहेत. इथे बांगलादेशासह अन्य शेजारी देशातून घुसखोरी होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे देशांतर्गत सुरक्षा आणि देशाच्या सीमांना धोका निर्माण झाल्याचं भाजप अनेक वर्षांपासून सांगत आलंय. आसाममध्ये भाजपचं सरकार असल्यानं पक्षाला तिथली सत्ता पुन्हा राखायची आहे, पण बंगालमधली स्थिती आणि आव्हानं वेगळी आहेत. त्यामुळेच या राज्यातली सत्ता मिळवण्यासाठी भाजप गेल्या काही वर्षापासून बरेच परिश्रम घेत आहे.
आता बिहारच्या निकालानंतर भाजपने बंगाल जिंकण्याचा निर्धार केलाय, पण पूर्वीच्या तुलनेत यावेळी तिथला विजय भाजपला का सोपा वाटत असावा ते बघू. एक तर भाजप नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. बिहार निकालानंतरच्या विजय सभेत मोदी म्हणाले की या विजयाने केरळ, तामिळनाडू, पुदुचेरी, आसाम आणि पश्चिम बंगालमधल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली आहे. मोदींचं हे विधान पक्षासाठी अधिक आश्वासक मानलं जात आहे, कारण सध्याच्या घडीला गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसाठी मोदी हे सर्वात मोठे ऊर्जा स्रोत आहेत. त्यांनी बिहारच्या विजयाची ऊर्जा पक्षाच्या केडरमध्ये परावर्तित करण्याची नेमकी संधी साधली. पश्चिम बंगालमध्ये भाजपला यश मिळवायचं असेल तर तिथल्या कार्यकर्त्यांना या प्रकारच्या नैतिक बळाची अधिक गरज असल्याचं दिसतं. बंगालमध्ये गेल्या दहा वर्षात सत्ताधारी तृणमूल काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संघर्ष सुरू होता. तृणमूल काँग्रेसच्या दहशतीमुळे आणि त्याला मुख्यमंत्री ममता बॅनर्जींचं पाठबळ असल्यानंच आपल्या अनेक कार्यकर्त्यांचा मारहाणीत मृत्यू झाला असा आरोप भाजपकडून वारंवार करण्यात आला. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत या दोन पक्षांमध्ये धुमश्चक्री व्हायची. दोन हजार एकोणीस मध्ये संदेशखाली इथं भाजपच्या तीन कार्यकर्त्यांची हत्या झाली. त्यानंतर दोन हजार एकवीसच्या निवडणुकीनंतर झालेल्या हिंसाचारात तीस ते चाळीस कार्यकर्त्यांचा बळी गेल्याचं भाजपच्या नेत्यांनी म्हटलं होतं. बंगालमध्ये तीनशे ते चारशे भाजप कार्यकर्त्यांनी जीव गमावल्याचा आरोप दोन हजार वीस मध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनीच केला होता. विशेष म्हणजे ज्या हिंसक घटनांमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला होता त्यांचा तपास सीबीआयकडे द्यायला ममतांनी विरोध केल्याचंही समोर आलं होतं. बिहारमध्येही बाहुबलीचं साम्राज्य होतं. त्यांची राजकारणात मोठी दहशत होती. आरजेडीचं सरकार असताना तिथंही भाजप कार्यकर्त्यांना या दहशतीशी सामना करावा लागला होता. त्यामुळे भाजपला बिहारमध्ये मिळालेलं यश बंगालमधल्या कार्यकर्त्यांसाठी नैतिक बळ उंचावणारं ठरू शकतं. भाजपला बंगालमध्ये अनुकूल ठरणारी आणखी एक गोष्ट म्हणजे तिथे सुरू असलेली एस I R मोहीम. दिल्लीतल्या विजयसभेत मोदींनी हा विजय केवळ एनडीएचाच नाही तर लोकशाहीचा आहे असं सांगत निवडणूक आयोगाच्या कामगिरीची प्रशंसा केली होती. मतदार यादीच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया बिहारमधल्या तरुणांनी गांभीर्याने घेतली. राजकीय पक्षांनीही त्याकडे सकारात्मकतेने पाहिलं पाहिजे असं आवाहन करताना मोदी म्हणाले की तुष्टीकरणाची जागा आता संतुष्टीकरणाने घेतलीय. देशातल्या लोकांना आता गतिमान विकासाची आस लागलीय. मोदींची ही विधानं बंगालला आणि तिथल्या ममतांच्या कारभाराला तंतोतंत लागू होतात. बिहारच्या तरुणांनी एस I आरला गांभीर्याने घेतल्याचं सांगताना त्याचा संबंध नव्या पिढीच्या मनातल्या विकासाच्या संकल्पनेशी जोडत मोदींनी बंगालमधल्या तरुणांच्या आशा आकांक्षांना साथ घातली. बंगालमध्ये जवळपास तीस वर्षे डाव्या पक्षांची एक हाती सत्ता होती. त्यानंतर ममतांचा करिश्मा निर्माण झाला आणि त्यांनी हा डाव्यांचा गड ताब्यात घेतला. पण गेल्या काही वर्षात तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दहशतीमुळे हे राज्य पुन्हा हिंसाचारामध्ये होरपळत असल्याचं चित्र निर्माण झालं.
त्यातच बांगलादेशातून होणाऱ्या घुसखोरीमुळे गुन्हेगारी वाढली आणि तिथल्या अराजकामध्ये भर पडत गेली. या घुसखोरीचा उपद्रव बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, ओडिशा या राज्यांमध्ये दिसू लागला. ही घुसखोरी रोखण्याऐवजी ममता मतांसाठी त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप अनेकदा झाले. पण आता बंगालमध्ये एस आय आर सुरू आहे आणि त्याविरोधात तृणमूलची राज्यभर आंदोलनही होत आहे. काही ठिकाणी त्याला हिंसक वळण लागताना दिसतंय. पण बिहारमध्ये ही प्रक्रिया यशस्वी झाल्यानं निवडणूक आयोगही आता नव्या जोमानं बंगालमध्ये ही मोहीम राबवू लागलाय. त्यामुळे एस आय आर थांबणार नाही, त्यातून बिहारप्रमाणे बोगस, दुबार असे मतदार वगळले जाणार हे निश्चित. तृणमूल या मतदारांच्या भरवशावर असेल तर अर्थातच त्याचा फटका तृणमूल काँग्रेसला बसेल. बिहारमध्ये एस आय आर भाजपच्या पथ्यावर पडल्याचं दिसून आलं. त्यामुळे बंगालमध्ये सुद्धा ही मोहीम आपल्याला सत्तेजवळ नेईल असं भाजपला वाटणं स्वाभाविक आहे. भाजपला बंगाल जिंकण्याचा आत्मविश्वास वाटावा अशी तिसरी गोष्ट म्हणजे बिहारमध्ये जातीपातींपासून फारकत घेत मतदारांनी विकासाच्या मुद्द्यावर केलेलं मतदान. बिहारमध्ये यावेळी सदुसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालं. हा टक्का वाढण्यामागं महिलांचं वाढलेलं मतदान जसं कारणीभूत होतं तसं तिथल्या महिला आणि युवकांचं विकासाच्या मुद्द्यांना मिळालेलं पाठबळ हेही एक कारण असल्याचं दिसून आलं. जेडीयू भाजप सरकारने महिलांच्या खात्यात थेट जमा केलेल्या दहा हजार रुपयांमुळे महिलांनी या पक्षांना मतदान केलं. या विधानात नक्कीच तथ्य असू शकतं, पण गेल्या काही वर्षात नितीश कुमारांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन केलेलं विकासाचं सकारात्मक राजकारण हे सुद्धा मतदान वाढण्यामागचं एक कारण ठरल्याचं स्पष्ट झालं. म्हणजे पहिल्यांदा जाती धर्माचा प्रभाव झुगारत बिहारने मतदान केलं आणि ते एनडीएला मोठं बहुमत देणारं ठरलं. इकडे बंगालमध्येही डाव्यांची सत्ता गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात जातीपातीचं राजकारण वाढत गेल्याचं दिसतं. अगदी गाव पातळीपासून ते कोलकाता आणि दिल्लीपर्यंतच्या निवडणुकातही याच राजकारणाचा प्रभाव निर्माण झालाय. शिवाय सततच्या अशांततेमुळे राज्यात गुंतवणुकीचं प्रमाण आटत चाललंय. या राज्याचा जी डी पी अठरा पूर्णांक पंधरा लाख कोटींच्या घरात आहे. आर्थिक विकासाच्या बाबतीत पश्चिम बंगाल देशात सहाव्या स्थानावर आहे. परिणामी एकूणच विकासामध्ये हे राज्य मागं पडल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यामुळेच आता जातीपातींच्या विरोधात आणि विकासाच्या मुद्द्यावर बंगालमध्ये बिहारची पुनरावृत्ती होऊ शकते अशी भाजपला अपेक्षा आहे. बिहारमध्ये भाजपकडे दाखवायला काही कामं होती, पण बंगालमध्ये तशी स्थिती नाही. पण बंगालचे मतदार यावेळी जातीपेक्षा विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतील हे गृहीत धरून भाजप आता तशी स्ट्रॅटेजी आखू शकते. भाजपला अनुकूल असलेल्या मुद्द्यांचा वेध घेतल्यावर आता शेवटी आकड्यांवर एक नजर टाकू.
बंगालमध्ये दोनशे चौऱ्याण्णव सदस्यांच्या विधानसभेत दोन हजार सोळाच्या निवडणुकीत तृणमूल काँग्रेसला दोनशे अकरा तर भाजपला केवळ तीन जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर भाजपने तळापर्यंत पक्ष संघटन वाढवत आपला जनाधार निर्माण केला. या पक्षाला त्याचा फायदा दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत झाला. त्यावेळी तृणमूलच्या जागा वाढून दोनशे पंधरा झाल्या, पण भाजप तीन वरून थेट सत्याहत्तर वर पोहोचलं. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेसला चौवेचाळीस आणि सीपीआयएमला सव्वीस जागा मिळाल्या होत्या. दोन हजार एकवीस मध्ये या दोन्ही पक्षांना एकही जागा मिळाली नाही, म्हणजे त्यांच्या सत्तर जागा घटल्या आणि तितक्याच भाजपच्या जागा वाढल्या. विशेष म्हणजे दोन हजार एकवीसला तृणमूल आणि भाजपच्या मतांमध्ये केवळ दहा टक्क्यांचा फरक होता. तृणमूलला अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच टक्के तर भाजपला अडोतीस पूर्णांक पाच टक्के मतं मिळाली होती. बंगालमध्ये भाजप आता सत्याहत्तर जागांवर आहे आणि तिथे बहुमतासाठी लागतात एकशे सत्तेचाळीस जागा, म्हणजे आणखी किमान सत्तर जागा भाजपला वाढवाव्या लागतील. ही संख्या जवळपास दुप्पट असली तरी त्यासाठी बिहारच्या निकालाने भाजपमध्ये चौपट आत्मविश्वास आणि ऊर्जा निर्माण झाल्याचं दिसतंय. त्यामुळेच भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंगाल काबीज करण्याचं लक्ष ठेवलंय. त्यांचं हे मिशन पूर्ण होईल का? बिहारनंतर भाजप पश्चिम बंगालची सत्ता हाती घेईल का? या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.